आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
अंबा नदीतील रिलायन्सच्या प्रदूषणामुळे मच्छीमार संकटात. शिवसेना उबाठा आक्रमक, फौजदारी कारवाईची मागणी. नागोठणे रोशन पत्की. दिनांक सात नोव्हेंबर रिलायन्स कंपनीकडून अंबा नदीच्या पात्रात बेकायदेशीरपणे सोडण्यात येणाऱ्या विषारी रासायनिक सांडपाण्यामुळे होणाऱ्या जलप्रदूषणाविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झाला आहे. यामुळे स्थानिक मच्छीमारांचा पारंपरिक व्यवसाय धोक्यात आला असून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली असल्याचा गंभीर आरोप करत शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर, रायगड जिल्हा प्रमुख सुरेंद्र म्हात्रे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने प्रांताधिकारी यांना निवेदन दिले. या निवेदनात नमूद केल्याप्रमाणे रिलायन्स कंपनीकडून केमिकलयुक्त आणि विषारी सांडपाणी थेट अंबा नदीत सोडले जात आहे. या रासायनिक प्रदूषणामुळे नदीच्या पाण्याला तीव्र दुर्गंधी येत असून मोठ्या प्रमाणावर मासे मृत पावत आहेत आणि स्थलांतर करत आहेत. मच्छीमारांनी पकडलेल्या मासळीलाही रासायनिक वास येत असल्याने ती बाजारात विकली जात नाही, ज्यामुळे हजारो भूमिपुत्रांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला आहे. शिवसेनेच्या प्रमुख मागण्या. यावेळी दिलेल्या निवेदनात खालील कठोर मागण्या करण्यात आल्या आहेत. तातडीने पाहणी. एम पी सी बी अधिकाऱ्यांनी चोवीस तासाच्या आत घटनास्थळी भेट देऊन पाणी आणि गाळाचे नमुने गोळा करावेत व त्याचा अहवाल सार्वजनिक करावा. फौजदारी कारवाई. जल प्रतिबंध व प्रदूषण नियंत्रण कायदा एकोणीसशे चौऱ्याहत्तर आणि पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी अन्वये कंपनीच्या अधिकाऱ्यांवर तातडीने फौजदारी गुन्हे दाखल करावेत. युनिट बंद करा. जोपर्यंत कंपनी झिरो लिक्विड डिस्चार्जची हमी देत नाही, तोपर्यंत संबंधित प्रदूषणकारी युनिट बंद करण्याचे निर्देश द्यावेत. नुकसान भरपाई. प्रदूषक भरेल तत्व नुसार बाधित मच्छीमारांना रिलायन्स कंपनीकडून आर्थिक नुकसान भरपाई मिळावी. जर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने एम पी सी बी यावर तात्काळ कारवाई केली नाही, तर जन आंदोलन उभारले जाईल आणि थेट राष्ट्रीय हरित न्यायाधिकाराकडे एन जी टी दाद मागितली जाईल, असा स्पष्ट इशारा प्रसाद भोईर यांनी दिला आहे. प्रांताधिकारी यांनी या गंभीर बाबीची दखल घेऊन तातडीने कार्यवाही करण्याचे आश्वासन दिल्याचे समजते. सदर शिष्टमंडळात पेण तालुका प्रमुख समीर म्हात्रे, माजी तालुका प्रमुख जगदीश ठाकूर, पेण शहर प्रमुख सुहास म्हात्रे, तालुका संपर्क प्रमुख भगवान पाटील, तालुका युवा अधिकारी योगेश पाटील, विभाग प्रमुख नंदू म्हात्रे, दीपक पाटील, चंद्रहास म्हात्रे, जयराम बडे आदी उपस्थित होते.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.